दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर तालुक्यामध्ये आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार पुन्हा जोमानं सुरू झालेला आहे आणि वाखरी गटातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मोनिका समाधान काळे यांच्या प्रचारार्थ तसेच पंचायत समिती गणामधील जे उमेदवार आहेत निखिलगीर गोसावी व अन्य उमेदवार यांच्या प्रचारार्थ इथं वाखरी भंडीशेगाव या भागामध्ये सभा आयोजित केल्या जात आहेत आणि याला परिचारक समर्थक म्हणजे पांडुरंग परिवाराचे कार्यकर्ते आणि काळे गटाचे कार्यकर्ते सगळे एकत्रितपणे हा प्रचार दौरा करतायत. आणि भंडीशेगाव येथे झालेल्या या बैठकीमध्ये बोलताना अनेकांनी सांगितलं की प्रशांत परिचारक आणि भाजप जो काही आदेश दिला आहे आम्हाला त्यानुसार आम्ही आमची संपूर्ण ताकद ही काळे गटाच्या पाठीशी म्हणजेच मोनिका काळे या भाजपच्या उमेदवार आहेत, तसेच पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार भाजपचे त्यांच्या पाठीशी आम्ही आमची ताकद लावलेली आहे आणि त्यांना भंडीशेगाव भागातून किमान 1000 मतांचं मताधिक्य हे मिळवून देऊ. गंगामामा विभूते जे पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी यावेळी सांगितलं की परिचारकांनी इथं कार्यकर्ते तयार केलेले आहेत आणि हे सगळे कार्यकर्ते काळे यांच्या प्रचारामध्ये मोठ्या ताकदीनं उतरलेत, कारण प्रशांत परिचारक यांचा आदेश आहे, याचबरोबर भाजपचा आदेश आहे, त्यानुसार काळे आणि परिचारक हे दोघंही एक दिलानं काम करतायत. पंचायत समितीचे उमेदवार निखिलगीर गोसावी यांनी सुद्धा स्पष्ट केलं की परिचारक गट हा काळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि आमचे दोन्ही पंचायत समितीचे आणि वाखरी गटातील मोनिका काळे या बहुमतानं या गटातून आणि या गटातले सगळे उमेदवार बहुमतानं विजयी होतील. पहा काय म्हणाले गंगामामा विभूते आणि निखिलगीर गोसावी.
काळे आणि परिचारक युती झाली, त्याबद्दल काय सांगा?
मुळात काळे साहेबांची आमची युती म्हणण्यापेक्षा त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे, त्यामुळे पक्षाचा आदेश पाळणारे आम्ही माणसं आहोत. पक्षाने जो आदेश दिलाय त्याचं आम्ही तंतोतंत पालन करणार आणि दोन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करणार.
कुठेतरी नाराजगीचा फटका बसेल अशी देखील चर्चा आहे. परिचारकांचे
चुकून सुद्धा नाही. परिचारक पार्टी ही सरळ रेषेत चालणारी पार्टी आहे. नेत्याचा आदेश हा शिरसावंद्य मानून आम्ही कट्टरपणे पूर्ण पाचही गावामध्ये पंचायत समितीच्या आणि वरल्या 7-8 गावामध्ये दोन्ही ठिकाणी झेडपीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमत परिचारक पार्टीच्या वतीनं देण्याची मी 100% तुम्हाला ग्वाही देतो.
जवळपास किती लीड मिळाली आपल्याला?
बंडी प्रभागात म्हणताय का?
या भागात
मी भंडीशेगावापुरतं सांगितलं तर कमान 1000 मताचं लीड देऊ आम्ही इथनं भंडीशेगावामधनं. 2000 मतं आम्ही 100% मिळवून देऊ. सर्वसाधारण 3000 3500च्या आसपास मतदान पोल होईल.
वाडी कुरोली आणि बंडी शेगावचं नातं जुनं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं.
100% वसंतदादा भंडीशेगावला कर्मभूमी मानत होते. 100% तेच वारसा समाधानदादांनी चालवावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
विरोधक जे अफवा बंडी शेगावबद्दल पसरवत आहेत ते सगळ्या चुकीच्या आहे.
सर्व खोटं आहे. भंडीशेगावमध्ये नाराजी होती, 100% आम्ही तिकीट मागितलेलं होतं, आम्हाला मिळणार पण होतं, पण ऐनवेळी वरिष्ठांनी जो निर्णय घेतलाय तो आम्ही शिरसावंद्य मानून आम्ही ते पार्टीचंच काम करणार.
परिषद गटामध्ये मागील वर्षी परिचारकांचा बालेकिल्ला राहिला आहे. याही वेळेस आपण तसे प्रयत्न करताय. उमेदवारी बदलली गेली, काळे परिवार भाजपमध्ये आपल्या आला, परिचारक गटाने मोठं मन दाखवलंय, काळे परिवाराला आपलंच केलंय, काय सांगा?
येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काळे आणि परिचारक गटाचं मनोमिलन जाणं असं म्हणण्यापेक्षा भाजप हा पक्ष एकसंघ राहून आम्ही काम करत आहोत. आमचे नेते प्रशांत मालकांनी जो आदेश दिलेला आहे की तो आदेश शिरसावंद्य मानून प्रत्येक आमच्या गटातील प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिकपणे काम करेल आणि चांगल्या मताधिक्याने दोन्ही तिन्ही सीटा आमची निवडून येतील अशी मी तुम्हाला 100% खात्री देतो.
विरोधक जे बावड्या उठवत आहे ते त्यांना काय सांगा?
नाही, चुकीच्या पद्धतीनं ते गैरसमज पसरवत आहेत. वस्तुस्थिती जर बघितली तुम्ही एकदा, जो पक्षाने आदेश देईल त्याला आम्ही प्रमाण मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत. मागील 50-60 वर्षापासून परिचारक मालकाने जिथं नेतृत्व तयार केलेलं तालुक्यामध्ये आणि त्या नेतृत्वाच्या आधारेच आजपर्यंत ही सगळी फळी आजपर्यंत इथं टिकून आहे. तर जो काय आदेश आहे त्या पद्धतीनं काम केलं जाईल 100%. समाधानदादा काळे यांच्या मंडळी जे आहेत, मोनिकाताई काळे आणि आमची खाली दोन्ही पंचायत समिती गणातील उमेदवार, मी स्वतः वाखरी गणातून आणि पटवर्धन कुरोली गणातून सौ नाईक नवरीताई, ते दोन्ही चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी मला 100% खात्री आहे.